देवांना फुले वाहताना या चुका कधीही करू नका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. देवांना फुले वाहणं हा देवपूजेचा सर्वात पवित्र भाग आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, चुकीचं फूल वाहिलं तर देवी देवता आपल्यावरती रागवू शकतात, म्हणजेच नाराज देखील होऊ शकतात आणि आपल्या देवपूजेचं फळ उलट कमी होऊ शकतं. आज आपण जाणून घेणार आहोत की त्या कोणत्या चुका आहेत ज्या आपण देवपूजा करताना म्हणजेच देवाला फुले वाहताना करतो. जर त्या चुका टाळल्या नाहीत तर तुमची देवपूजा अपूर्ण राहू शकते. श्री स्वामी समर्थ. देवपूजा करताना देवाला फूल वाहिल्याने आपल्यावरती आपल्या देवी देवतांचा आशीर्वाद राहतो आणि आपले देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात. देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळतं असे मान्यता आहे. मात्र फुलं वाहताना काही गोष्टीची काळजी ही नक्कीच घ्यायला हवी. कोणत्या त्या गोष्टी आहेत त्या आपण चला जाणून घेऊया. देवी देवतांना फुले व्हावी, मात्र कळ्या चुकूनही वाहू नयेत. देवांना फुले वाहताना मातीत पडलेली किंवा खराब झालेली फुलं देवांना चुकूनही वाहू नयेत. सुकलेली म्हणजेच खराब झालेली, आधीच आपण वास घेतलेली, त्या फुलांना कीड लागलेली फुलंसुद्धा अपवित्र मानली जातात. एखाद्याच्या दारासमोरून आणलेली किंवा आपण जर ती फुले चोरून आणलेली असतील तर ती फुलेसुद्धा आणि शिळी झालेली फुलेसुद्धा देवतांना अजिबात वाहू नयेत. त्याचबरोबर एखाद्या झाडाला ओरबाडून जर तुम्ही फुले आणली असतील तर म्हणजेच ती फुले तोडताना त्या झाडाला जर तुम्ही ओरबाडले असेल तर ती सुद्धा देवतांच्या चरणी आणलेली फुले वाहू नयेत. अशी ओरबाडलेली फुलंसुद्धा देवता स्वीकारत नाहीत. एखाद्या अपवित्र जागी उत्पन्न झालेली फुलेसुद्धा देवतांना अजिबात वाहू नयेत. फुलं नेहमी उजव्या हातानेच तोडावीत आणि देवतांना उजव्या हातानेच व्हावी. डाव्या हाताने फुले आणलेली तोडू नयेत किंवा फुले वाहू नयेत, तर अशी फुलं देवतांना आवडत नाहीत. फुलं कधीही रुईच्या पानांनी किंवा एरंडाच्या पानामध्ये गुंडाळून आणू नयेत किंवा ज्या मानलेल्या आहेत विशिष्ट देवी देवतांना विशिष्ट प्रकारची फुलं वर्ज्य असतात अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. ती त्यांना चुकूनही ती फुले वाहू नयेत. जसं की भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीचे पान आणि कमळ अतिशय प्रिय आहे. मात्र रुई, धोत्रा, गोकर्ण, कोरंटी, शिरीष, कनेर, पुडा, बेलाचे पान हे मात्र भगवान श्रीहरी विष्णूंना चुकूनही वाहू नयेत. तसेच भगवान शिवशंकर यांच्या बाबतीत देखील आहे. रुई, कनेर, बेलाचे पान, आगाडा, शमी, बकुळा, कमळ, सुगंधित पांढरी फुलं नक्की श्री शंभूंना व्हावी. मात्र शिवशंभूंना काही फुलं अजिबात चालत नाहीत. जसं की पळसाचं फूल, कुंदन, मालती, बांध, मका, प्रसंगी तांबडी कनेर, लाल जास्वंद, गुलाब, केवडा ही फुलं शिवशंभूंना अर्पण करू नयेत. जी कुंदपुष्प असतात ती शिवशंभूंना फक्त माघ महिन्यामध्येच वाहिली जातात. शिवशंभूंना फुले अर्पण करताना किंवा वाहताना तुम्ही ह्या टिप्स नक्कीच लक्षात ठेवा. जर मित्रांनो तुम्ही एखाद्या देवीची पूजा करत आहात तर त्या देवीला नेहमी सोनचाफा, कमळ किंवा लाल फुलं अर्पण करावी, त्यामुळे देवी माता प्रसन्न होते. गणपती बाप्पांना मंदार, दुर्वा, शमीपत्र, जास्वंद, सिंदूर, रक्तचंदन या गोष्टी प्रिय आहेत. तुम्ही श्री गणेशांना तुळशीचे पान वाहू शकता, मात्र फक्त गणेश चतुर्थीला. अन्य कोणत्याही दिवशी गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करू नये. आपल्या पवित्र हिंदू धर्मानुसार गणपती बाप्पांना तुळशीचे पान अर्पण करणे ते वर्ज्य मानण्यात आलेलं आहे. देवाला फुलं वाहताना ती नेहमी देवाकडे देठ करून व्हावी असं मान्यता आहे. जर तुम्ही बेलाचे पान वाहत असाल तर बेलाचे पान नेहमी पालथं घालावं. दुर्वा सुद्धा शेंड्या आपल्याकडे ठेवून देवाला अर्पण कराव्यात. तर इथून पुढे तुम्ही देवांना फुले वाहताना या गोष्टींची काळजी तर तुम्ही नक्कीच घ्याल. तर देवांना फुले वाहताना कोणती काळजी घ्यावी व मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील व आणखीन तुम्हाला कोणती माहिती हवी असेल ते देखील तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक अवश्य करा व चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब देखील केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय माता महालक्ष्मी.